नगर शहरातील उड्डाण पुलावर अपघाताची मालिका सुरूच आहे. बुधवारी सायंकाळी एक मालवाहू ट्रक पुलावरून खाली पडला. आज खासदार Nilesh Lanke यांनी या पुलाची पाहणी केली, तसेच अधिकाऱ्यांना महत्त्वाचे आदेश दिले. विशेष म्हणजे उपोषण सुटल्यानंतर लंके यांनी या पुलाची पाहणी केली.
आता उड्डाण पुलाच्या बाबतीत जे आपण आता आम्ही पाहणी केली.
तसेच अपघाताची घटना अत्यंत दुर्दैवी आहे. या वळणाच्या मार्गावर गतिरोधक बसवण्यात आले पाहिजे.
काल मी उपोषणाला असल्यामुळं मला काल येता नाही आलं.
काही ठिकाणी खडी निघाली असून पावसाळा संपला की याचं कामकाज केलं जाईल, असंही लंके म्हणाले.
काल एक इतकी दुर्दैवी घटना घडली. एक टेम्पो डायरेक्ट खाली आला, त्याला स्पीड कंट्रोल झालं नाही आणि त्यामध्ये एक जणाला मृत्युमुखी पडला आणि एकाला हॉस्पिटलला ऍडमिट केलं. मागे एक मोटरसायकलवाला पण असाच डायरेक्ट वरून खाली गेला. अशा एक 4-5 घटना घडलेल्या आहेत. मधल्या काळात त्या पुलाचा छतच काही ठिकाणी कोसळलं. त्यामुळे आज या ठिकाणी अधिकाऱ्यांशी आज मी संयुक्त पाहणी केली. तर माझं म्हणणं हे आहे की यावर आता स्पीड कंट्रोल करणं आवश्यक आहे. स्पीड कंट्रोल करण्यासाठी आपल्याला छोटे छोटे रबरी स्पीड ब्रेकर टाकले तरी स्पीड कंट्रोल होईल. आणि या पुलाचे आत्ताच खडी निघलेली, तर त्यावर आता सध्या एक चांगल्या पद्धतीचा पाऊस पानकाळा थांबल्यानंतर पॅचिंग करून लेअर टाकणं आवश्यक आहे. त्या बाबतीतच्या सूचना पण मी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहे. कारण आत्ता मोटरसायकलवाले जर ह्या रोडनी स्पीडने चालले तर ते घसरू शकतात. ते सुद्धा आम्ही ती खडी काढून पाहिली. आता कोणाला दोष देण्यापेक्षा ठेकेदारांनी काम निकृष्ट केलं, हे केलं, त्यापेक्षा आता ज्या ज्या गोष्टी आपल्याला त्यामध्ये ॲड करणं अपेक्षित आहे त्या ठेकेदाराकडून करून घेणं हेच त्या ठिकाणी आता सध्या गरजेचं आहे. नाही आता त्या सगळ्या गोष्टी बांधणीमध्ये घाई झाली, या सगळ्या गोष्टी आता त्या गोष्टीवर चर्चा करण्यापेक्षा आता आपल्याला मार्ग काढणं आवश्यक आहे. कारण आपण आता दोष देण्यापेक्षा ठेकेदारांनी काम नाही केलं, पुढाऱ्यांनी घाई केली, यापेक्षा.